रोज नाश्त्याला काय बनवायचं, रोज टिफिनला काय द्यायचं मुलांना, खूप सारा हा प्रश्न असतो रोजचा आणि तेच तेच पदार्थ खाऊन खूप कंटाळतात. चला तर मग आज एकदम सोप्या आणि सरळ पद्धतीने ढोकळा इडली बनवण्या, ते पण इन्स्टंटमध्ये आणि खायला इतक्या टेस्टी ना, तुम्हाला गॅरंटी देऊन सांगते की तुम्ही हप्त्यातून नक्कीच या नाश्त्याला तुम्ही दोनदा बनवणार. त्यासाठी मी सर्वात अधिक ते बारीक रवा घेतलेला आहे. वाटीभर मी इथे रवा घेतलेला होता, त्याच वाटीने मी तेवढी दही पण घेतलेली होती. त्याच्यामध्ये एक चमचाभर पाणी टाकून थोडंसं मी पातळसर दही करून घेतलं होतं, कारण दही खूप घट्ट होतं. दही टाकून घेतल्यानंतर एक चमचाभर ते साखर टाकून घेतलेली आहे. साखरेमुळे खूप छान टेस्ट येते किंवा ॲसिडिटी होते कधी आपल्या, त्याच्यामुळे पण साखरमुळे होत नाही. नंतर थोडंसं चवीनुसार इथे मी लाल तिखट टाकलेले. तुम्हाला वाटलं तर तुम्ही इथे मिरचीची पेस्ट पण टाकू शकता मिक्सर वाटून. आणि थोडंसं अर्धा चमच्याला पण कमी म्हणजे चिमूटभरच इथे हळद टाकायची आहे. हळद जास्त अजिबात टाकायची नाही. नंतर एक चमचा मी इथे बेसन पीठ घेतलेलं आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि आपण जेवढ्या वाटीने रवा घेतला होता तेवढीच अर्धी वाटी इथे मी पाणी टाकून घेतलेलं आहे आणि हे बॅटर छान मिक्स करून घ्यायचं आहे. पाणी तुम्ही जास्त टाकू नका, थोडं थोडं करूनच टाका, नाही तर त्याचा आपला डो पूर्ण पातळसर होऊन जातो आणि मग त्याची टेस्ट आणि इडली दोन्ही बिघडतात. मिक्सरच्या किंवा चमच्याच्या मदतीने त्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. गुठळ्या होणार नाही याच्याकडे लक्ष ठेवायचं आहे. आणि हळद टाकल्यामुळे त्याला कंटिन्युअसली तुम्ही तीन ते चार मिनटं कंटिन्युअसली असं मिक्स करत राहा, म्हणजे आपण जेव्हा वरून इनो टाकू ना तेव्हा ते रिॲक्ट होणार नाही आणि आपली इडली बिघडणार नाही. लगेच मी ते तडका पॅनमध्ये तेल गरम करून घेतलेलं होतं. इथे मी एक चमचाभर इथे मी मोहरी टाकून घेतली. मोहरी तडतडली की लगेच आपण हा तडका आपण तयार केलेला बॅटरमध्ये ओतून घ्यायचा आहे. तडकामुळे आपल्या इडलीला खूप छान जाळी येते आणि आणि सॉफ्टसुद्धा बनतात, त्याला खूप छान टेस्टसुद्धा येते. तडका टाकून परत दोन ते तीन मिनटं कंटिन्युअसली मिक्स करत राहायचे, म्हणजे आपल्या राई आणि तेल पूर्ण बॅटरमध्ये मिक्स व्हायला पाहिजे. कधी कधी जर घरी पाहुणे आले ना तर खूप मोठा प्रश्न पडतो की काय करावं नवीन काहीतरी, तर तुम्ही इन्स्टंट इडली ढोकळा ट्राय करू शकता. आणि चविष्ट मसाला इडली ढोकळा काही मिनिटातच तयार होतो आणि शिवाय तो पौष्टिकसुद्धा आहे. तर मी याला पंधरा ते वीस मिनटं याला मी झाकून ठेवलं होतं. परंतु इडली पात्राला मी ते तेल तूप तुम्हाला जे आवडत असेल तुम्ही तिथे लावून घ्यायचं आहे आणि सोबतच इथे पाणी गरम करायला सुद्धा ठेवायचं आहे स्टीम करण्यासाठी. नंतर हे बॅटर पंधरा ते वीस मिनटानंतर परत मिक्स करून घ्यायचं आहे. वाटलं तर तो खूप जास्त घट्टसर झालं तर तुम्ही ते एखाद दोन चमचे इथं पाणी टाकू शकतात. नंतर मी ते एक इनोचं पाऊच घेतलेलं होतं ते टाकून घेतलं आणि एक चमच्याभर पाणी टाकून घेतलं आणि परत बॅटर एकच दिशेने असं मिक्स करून घ्यायचं आहे. आपण हे तयार केलेलं बॅटर इडली पात्रामध्ये ओतून घ्यायचं आहे. इडली पात्रामध्ये ओतून झालं की लगेच आपण हे स्टीम करायला भांड्यात ठेवायचं आहे. याला पंधरा ते वीस मिनटं तुम्ही याला मीडियम टू लो गॅसवरती स्टीम करू शकता. जास्त वेळही लागत नाही, याला पटकन असं तयार होतात ते. आणि जे कोणी डाएटवर असतात किंवा त्यांना वेट लॉस करायचं असतं ना त्यांच्यासाठी सुद्धा खूप सुंदर असा हा नाश्ता आहे. याच्यामध्ये जास्त काहीच नाही, तुम्ही याच्यामध्ये सुद्धा वेट लॉस करू शकता आणि तुम्ही या नाश्त्याला खाऊ शकता. वीस मिनिटांनंतर इडली छान प्रकारे स्टीम झाली होती. मी त्याला पूर्णपणे थंड करून घेतलेलं होतं आणि पूर्णपणे थंड झाल्यावरच या इडली काढायच्या आहे. ते बघा किती सुंदर आणि एकदम मऊसर इडली तयार झालेली आहे. किती जास्त जाळी आलेली आहे आणि किती सारा मऊ झालेला आहे. आणि सोबतच सुंदर अशा इडलीचा पूर्ण घरामध्ये वास दरवळत आहे. बघा किती नरम आणि सुंदर बनलेली आहे आणि तुम्ही बघू शकता की त्याला किती सारी जाळी आलेली आहे.
घरातलेच काही वस्तू वापरून तयार केलेला हा पदार्थ खूप सुंदर बनतो. तुम्हीही करून बघा आणि इन्स्टंटसुद्धा बनतो, त्याला जास्त सामग्रीही लागत नाही. राईचा तडका दिल्यामुळे ते अजून खूप सारं सुंदर दिसतं. तुम्हाला वाटलं तर तुम्ही एखाद्या इथे इकडे व्हेजिटेबल्स पण टाकू शकतात, म्हणजे जेणेकरून मुलांच्या पोटात तरी जाईल. नंतर या इडली पूर्ण काढून घेतलेल्या आहेत. परत मी तडका पॅनमध्ये तेल गरम करून घेतलेलं होतं. मोहरी आणि कढीपत्त्याचं फोडणी देऊन घेतलेलं आहे आणि ही फोडणी आपण इडलीवरती ओतून घ्यायचं आहे. वरून खूप सारी कोथिंबीर टाकायची आहे आणि मस्त अशी गरमागरम ही इडली पुदिना चटणी सॉस तुम्हाला कोणत्याही चटणीबरोबर तुम्ही सर्व करू शकतात. खायला खूप टेस्टी करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि नेहमीप्रमाणे माझा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला खूप सारा सपोर्ट करा. चला तर मग भेटूया एक नवीन व्हिडिओसोबत, एक नवीन रेसिपीसोबत. खा आणि एन्जॉय करा.